नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आत्ताच माझं सगळं काम आवरलं आहे आणि आज रामनवमी आहे आणि क्रिशा आणि सचिन घरी आहे. क्रिशा एका रूममध्ये बसले आणि सचिन एका रूममध्ये बसले. तिचा ऑनलाईन क्लास चालू आहे आणि मी मस्त हेअर वॉश केले, काम आवरलं, मस्त कचरा पोतं आणि देवपूजा पण मी आता माझी झाली आहे. तर एका याच्यामध्ये क्रिशाचं चालू आहे, तिच्या सगळे पोरं बोलतात, मध्ये मध्ये मॅडम बोलतात आणि एका याच्यामध्ये सचिन बसले, त्यांचे सारखे कॉल चालू आहे. मला धड गाणे नाही लावता येऊ राहिले आणि धड दोघांसोबत बोलता बी नाही येऊ राहिले, त्यांचे त्यांचेच मंडून पडले ते. तेव्हा आत्ता पण बोलतात ते ना सचिन फोनवर. तर आता मी ना मस्त स्वयंपाक करणार आहे. आज रामनवमी ना, तर रामनवमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझा हा व्लॉग तर उद्या येईल आहे, तर रामनवमी तोपर्यंत झालेली असेल, पण तरी पण माझ्याकडून सगळ्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम. तर मग मस्त छानपैकी मी स्वयंपाक करणार आहे. छानपैकी म्हणजे काय झालं ना, इकडं काल बस, मेट्रो, मग टॅक्सी गाड्या सगळे बंद आहे, कारण इतक्या ठिकाणी पाणी भरलं आहे ना, काही मापच नाही आहे, सगळं बंद आहे, सगळं बंद आहे. आणि होम डिलिव्हरी तर कालपासूनच बंद केलं आहे, कारण बाईकवाल्यांना एकदम रिस्क आहे ना इकडं. रोड एकदम साफ आणि व्यवस्थित असतात ना, तर स्लिप व्हायचे चान्सेस जास्त असतात, म्हणून आहे ना मग बाईकवाल्यांना तर ऑलरेडी कालपासूनच बंद होतं. तर मी आज सकाळी पण बघितलं, म्हणलं होम डिलिव्हरी काही मागवू भाज्या बिज्या. मी तुम्हाला सांगितलेलं का मी या आठवड्यात भाज्या नाही आणल्या ना, असं झालं. तर मग मी छोले भिजवलेले सकाळी, तर मस्त आहे ना छोल्याची भाजी बनवले बटाटा टाकून, आणि बटाटा माझा फेवरेट म्हणजे तो छोल्यामध्ये सुद्धा जाईल. छोले बटाटे बनवल, थोडासा जिरा राईस आणि मस्त आहे ना गोडमध्ये कंसार बनवणे, लापशी आमच्या गुजरातीमध्ये कंसार बोलतात, आणि देवाला निवद दाखवायला पण होईल आणि छानपैकी आम्ही जेवण पण करू दुपारी असं. आता सचिन नसते ना तर मग मी संध्याकाळी केलं असतं, पण आता आहे तर मग आता बनवून देवाला निवद दाखवून घेईन मी. आणि ना हां काय बोलायचं होतं मला, तर सकाळी मी बघितलं ऑर्डर, म्हटलं काही करू, तर मी मस्त सिलेक्ट केलं सगळं ट्रॉलीमध्ये आणि मग बघितलं का ते अवेलेबलच नव्हती डिलिव्हरी. तर बघू आता, काही वांदा नाही, मी छोले ते भिजवले तर ते करणे आणि रात्रीचं थोडंसं वरण आणि ते आहे, त्याच्यामुळे ना मग मी भाजी थोडीशी रशावाली बनवून जिरा राईस बनवल, कारण तिघांमध्ये ना मग सगळं असं स्वयंपाक जास्त करून तर संपणार नाही. तर मस्त लई दिवसाचं मी कंसार पण नाही केला आहे, तर मग कंसार बनवून मस्त थोडासा तूप वगैरे दूध टाकून मी रेसिपी शेअर करणच आहे. आणि मग थोडेसे पापड वगैरे वगैरे तळण आहे, जे व्यवस्थित देवाचं पण नैवेद्य दाखवून होईल आणि आम्ही पण जेवण करू. तर चला आता हे क्रिशाचा क्लास 1:30 वाजता संपणे, सचिनचं तर संध्याकाळपर्यंत चालन आहे. तर मी माझं काम आवरलं, तर आता मी स्वयंपाक करून घेते. मग स्वयंपाक झाला का मग भेटते तुम्हाला. क्रिशा तिच्या क्लासमधून इकडं आली स्पेलिंग विचारायला, आणि हे पा इथं बसले त्यांचा जॉब करायला.
<laughs> Play Store.
म्हणजे किती ऑफिसमध्ये अशा बसतात.
चला, रामनवमीच्या शुभेच्छा द्या.
शुभ और आनंदमय रामनवमी की शुभकामनाएं. भगवान राम की, परमात्मा की आशीर्वाद आपके जीवन को खुशियों समस
हिंदी का मराठी? मराठी नाही आहे तरी तुम्हाला वाचता.
समृद्धि से भर दे.
हा, चला, आपल्या आपल्या शुभेच्छा द्या ना, वाचून कशाला सांगतात मग.
रामनवमीच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. देव आपलं आयुष्य आरोग्यदायी, सुखमय आणि समृद्धीने भरभरत करो, तशीच देवाचरणी प्रार्थना.
धन्यवाद. क्रिशू, तू बोलती बेटा? तू बोलती? तिकडं मॅडम तिकडं बोलू राहिले आणि क्रिशा इथं बसून लिहू राहिली.
ओ बाई, जा जा जा.
जा मॅडम. काय अगं, रामनवमीच्या शुभेच्छा देऊन जा ना पुरी बया.
रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा, रनिंग शुभेच्छा आहे ती.
पळत रनिंग शुभेच्छा. मॅडम तिकडं बोलू राहिले ना, तिकडं स्पेलिंग विचारायला आली, याची स्पेलिंग काय, त्याची स्पेलिंग काय.
हम्म.
हा, चला आता मी जाऊ स्वयंपाकाला. एकदा बाहेरचं वातावरण दाखवते है ना.
हम्म.
आज आहे ना ऊन पडलंय, पण मग आता जिकडं जिकडं पाणी भरलंय तिकडं तिकडचं पाणी जाईपर्यंत आज सगळ्यांना त्यांनी वर्क फ्रॉम होम दिलंय, ऑनलाईन क्लास दिले स्कूलला. आज मस्त कडक ऊन पडलंय आणि इथं पहा किती माती साचली. आता ही माती पोरं इतकी घाण करते ही मातीची, आता सुकल्यावर तुम्ही गंमत बघजा, त्यांना मज्जाच येईन खेळायला. कावळे उडतात ते. इकडे ना मी लापशी बनवायला घेतली आहे आणि गुजरातीमध्ये याला कंसार म्हणतात, म्हणजे माझ्या घरी कंसारच बोलतात सासरला, पण गावाला मात्र माहेरी लापशी बोलतात. तर इथे मी या वाटीचं एक माप घेतलं आहे, तर एक वाटी मी इथे लापशी घेतली आहे. ही जाडही नाही आहे खूप आणि खूप बारीकही नाही आहे, मधला जो प्रकार असतो ना, जास्त जाडही नाही जास्त बारीकही नाही, तर ती मीडियम साईजवाली मी इथं लापशी घेतली आहे. एक वाटी मी लापशी टाकली आहे, त्यामध्ये अर्धा वाटी मी इथं तूप टाकलं आहे आणि हे तूप विरघळलेलं नाही आहे म्हणून मी अर्धा वाटी घेतलं. विरघळलेलं तूप तुम्ही एक वाटी घेऊ शकतात. आणि नंतर पण मी थोडं थोडं तूप यामध्ये ॲड केलेलं आहे, तसं तुम्ही पुढं बघणारच आहे. तर कमी गॅसवर आपल्याला मस्त आहे ना ही लापशी भाजून घ्यायची आहे, एकदम मस्त खरपूस लाल होईपर्यंत. आणि अगदी तुम्ही या प्रमाणामध्ये लापशी बनवली ना तर तुमची लापशी एवढी मऊ लुसलुशीत होईल आणि शिजणारसुद्धा एकदम व्यवस्थित. तर मस्त आहे ना शेकून घ्यायची आहे लाल कलर येईपर्यंत. तुम्ही इथं बघू शकताय मी मधून मधून आहे ना मिक्स करते आहे. मी दुसरे पण कामं करत होती आजूबाजूला, पण तरी माझं लक्ष होतं कमी गॅसवरच आपल्याला शेकायची. गॅस फास्ट करून 2च मिनटात लापशी लाल करून घ्यायची, तसं बिलकुलच करायचं नाही आहे. आता तुम्ही बघू शकताय थोडासा कलर इथं चेंज होत आला आहे, तरी पण आहे ना आपण अजून 1-2 मिनटं याला अजून शेकून घेणार आहे. त्यानंतर इथं मी आहे ना बदाम कापून घेतलेले थोडेसे आणि चारोळी घेतलेली. माझ्याकडे ना काजू नव्हते, तुमच्याकडे काजू असेल तर काजू पण घेऊ शकताय तुम्ही. तर या स्टेजवर आहे ना आपल्याला चारुळे आणि जे कट केलेले बदाम आहे ते यामध्ये मिक्स करायचे. तुम्ही बारीक पण कट करू शकतात, पण मी थोडेसे मोठे मोठे कट केले. दाताखाली येतात ना बदाम तर छान लागतात. बदामसुद्धा थोडेसे याच्यामध्ये शेकल्या जातीने आणि चारोळीसुद्धा आहे ना फुगणे, म्हणून मग मी लवकर मिक्स केलं. आणि त्याच वाटीने मी इथं 4 वाटी दूध गरम करून घेतलं आहे. तुम्ही 2 वाटी दूध 2 वाटी पाणी असं सुद्धा घेऊ शकतात, पण मी ना मस्त नैवेद्यासाठी बनवत होती तर मग मी फक्त दूधच यूज केलं आहे. तर 4 वाटी मी इथं दूध घेतलं आहे. दूध थोडंसं कोमट करून घेतलं तरी चालेल आणि नाही गरम केलं तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर मस्त मग आहे ना मी दूध ॲड केलं आणि गॅस कमीच आहे, कोणत्याच स्टेजला आपल्याला गॅस फुल करायचा नाही आहे. आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतरसुद्धा लक्ष ठेवायचं आहे, कारण दूध आहे ते कधीही उतू जाऊ शकतं, माहितीच आहे दूध धोका देण्यामध्ये एक नंबर असतं. तर मग आहे ना इथं थोड्या थोड्या वेळात झाकण काढून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. शिरा कसा पटकन घट्ट होतो तसं लापशी नाही होत. लापशीला थोडासा उशीर लागतो, कारण त्यांचा दाणा थोडासा जाडसर असतो ना, तर शिजायला थोडासा उशीर लागतो. तर तुम्ही इथं बघू शकताय मस्त दूध आटतच आलं आहे. तर इथं मी थोडीशी आता साखर चवीनुसार आपल्याला ॲड करायची आहे, पण मापाने मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि ही बारीक साखर आहे, जास्त गोड नाही आहे, तरीसुद्धा मी एकच वाटी टाकली. तर तुम्हाला जास्त जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडीशी टाकू शकतात आणि गूळ टाकणार असाल तर गूळसुद्धा तुम्ही एकच वाटी टाकायचा आहे. तर इथे एकदम योग्य प्रमाणात मी लापशी सांगितली. तुम्ही अशी लापशी करून बघितली ना तर तुमची लापशी कधीच चुकणार नाही आणि एकदम मस्त बनवून तयार होईल. आणि असं आहे ना मधून मधून थोडंसं अर्धा चमचा 1 चमचा असं तूप टाकत राहायचं आहे. लास्टला तुम्हाला रिझल्ट दिसनच आहे आणि टेस्टमध्ये तर A1 बनन. तुमचे घरचे बघा 8-10 दिवसाला बोलती नाही का लापशी बनव, खूप छान झाली होती त्या दिवशी तू बनवलेली. तर नक्की तुम्ही ट्राय करा. त्यानंतर 5-1 मिनिटांनी परत झाकण काढून मी ना इलायची टाकली. इथं आता लापशी आपली शिजतच आली आहे आणि परत थोडंसं 1 चमच्यासारखं मी इथं तूप टाकलं आणि पूर्ण मी इथं गावठी तुपामध्येच लापशी बनवली, तुम्ही बघू शकताय. आणि दूध टाकलेलं आहे ना तर आपल्याला आहे ना थोडीशी आता तुम्हाला दिसत असेल पातळसर आहे, तरी पण ना गॅस बंद करून आहे ना झाकण ठेवून द्यायचं आहे. लास्टला ती एकदम मऊ लुसलुशीत आणि ना अशी सुट्टी सुट्टी होणार, अशी चिकट बिलकुलच नाही राहणार. पण याच स्टेजला ना गॅस बंद करून टाकायचा आहे, नाहीतर मग लापशी ना करपट करपट लागणार.
The NES conference over in Dubai, and we made very good friends, and then we associated ourselves very strongly, and he happens to be associated with your network of schools.
क्रिशाच्या स्कूलमध्ये मीटिंग चालू आहे आता.
So here we are. So what I'll do, I'll share my screen, and then I will talk you through something. Forgive me if you can see things to do with associated with children, but I was in the understanding that there were children here in their classroom, so never mind, all good, it doesn't really matter. Let me just go to my presentation and I'll show this.
Don't laugh, ऐक जे लक्ष देऊन.
All right, so include sound Here we go. Here.
आता आम्ही जेवायला बसतोय, उशीरच झाला.
मम्मा
क्रिशाच्या शाळेमध्ये एक्स्ट्रा अर्ध्या तासाची मीटिंग घेतली. काय सांगत होते, काय डोनेट करायचं. एक तर एवढी म्हणजे हेवी इंग्लिश होती ना त्यांची, तर मला तर नाही कळलं काय करायचं बोलले.
बुक्स ना ते सगळं बुक्स, नंतर यूज टॉईस, म्हणजे ते लोक.
डोनेट करायचे स्कूलमध्ये, जसे आपण बुक केलेले तसे.
हा, आता ही सगळी वॉर वगैरे चालू आहे ना.
हा, तर ज्या मुलांना जरुरी आहे ना त्या मुलांसाठी ते पाठवणार.
पाठवेल
असं जर आपल्याकडे होतं आपण स्कूलमध्ये जाऊन जमा करायचे. जसे आम्ही क्रिशाचे दिलेले ना थर्ड ग्रेडचे, हा आम्ही स्कूलमध्येच दिलेले तिचे, तर तसं तर त्याच्यासाठी ते मीटिंग होती, म्हणजे ते सगळे माहिती सांगत होते.
तसं.
तर मग थोडा उशीरच झाला आणि आता झालं आहे, मीटिंग संपली तिची. यांना पण म्हटलं चला आता जेवून घेऊ. तर त्याच्या आधी मी तुम्हाला स्वयंपाक दाखवते आता, आणि मग देवाला निवद दाखवून मग आम्ही जेवायला बसू, है ना.
येस.
बघा इकडं आहे छोल्याची भाजी, छोले आणि बटाटे, आणि हा आहे कंसार लापशी. मी बोललेली ना सुट्टा सुट्टा होईल, एकदम सुट्टा सुट्टा झालाय तो. थोडा वेळ झाकून ठेवला ना का बरोबर सुट्टा होतो. इकडं मी पापड तळले, चपाती मी आत्ता बनवली गरम गरम. तिकडं आहे सॅलेड, आणि हा आहे ना त्या दिवशी आम्ही मंदिरात गेलेलो ना तर तिथला प्रसाद येतो, सचिनने आत्ता घेतला खायला. त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे जिरा राईस, आणि मी आहे ना रात्रीचा थोडासा जी भात होता ना तो मिक्स केला आहे, म्हणून हा मी ताजा भात देवाला आत्ता निवद दाखवायला काढून ठेवला आहे. तर आता मी निवदाचं ताट आधी वाढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. क्रेशो हे दोघं एवढे भांडतात ना, थांबा जरा मला ताट दाखवू द्या. चपाती, भात आणि मी जिरा राईस, मी सांगितलं ना रात्रीचा भात मिक्स केला आहे म्हणून.
बस बस बस.
ए don't shout. आणि भाजी आणि लापशी एवढी अप्रतिम म्हणजे स्मेल येते, अजून तर आम्ही खाल्ली नाही. सॅलेड आणि पापड. आता क्रिशाच्या पप्पा निवात दाखवून चला हो. घ्या. दोघं जाऊन तिथं बसून गेले. असं नाही का ताट वगैरे घेऊन मग बसायचं. ब्राह्मण ए पुरी हिनं पापडदा लावलं. पिलू मला मंदिर नाही दिसत राजा. हां बस,
इकडे बाय.
खेचू नको तू, खेचू नको पडदा, असं नाही करायचं. नीट वाजव, अशी का वाजवती? प्रत्येक गोष्टीत खेळ गंमत नाही करू पिल्लू. गुड.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि ना मी असं म्हणत होती का जेव्हा राम मंदिरची प्राणप्रतिष्ठा झालेली ना तेव्हा मी लय मस्त सजवून म्हणजे लय मस्त पूजा बिजा केलेली. तर मी आहे ना ती याच्यानंतर आहे ना ती व्हिडिओ टाकाने, छोटासा शॉर्ट टाकाने, जास्त नाही. म्हणजे मी तेव्हा व्लॉगिंग नव्हते करत, पण मला अशी म्हणजे मी काढते व्हिडिओ, मला आवडायची, तर मग मी टाकाने ती व्हिडिओ आहे ना. मस्त दिवे वगैरे लावलेले मी त्याच्यानंतर मी ती व्हिडिओ टाकाने मस्त छोटीशी.
मम्मा, इकडं काही आहे का ग?
तर तुम्ही बघा मी कसं केलेलं. तर आज रामनवमी ना म्हणून टाकाने, बाकी तर मग नसती टाकली मी है ना.
इथं काही आहे का? मी लई खाली येते.
चला आता जेवण करू, चला चला.
मम्म કરી લઈએ, ચલો.
<laughs> भूक लागली मला.
ભૂખ લાગી છે.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे आएंगे राम आएंगे, राम आएंगे आएंगे राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे.
And that about wraps things up for the presentation. Are there any questions?
Oh shit.
आम्ही जातोय क्रिशाच्या फ्रेंडच्या बड्डेला, पण हा दिव्यांका नाव आहे तिचं, बर दुबईला. माझे भाऊ आणि वहिनी राहतात ना तिथं, बाजूमध्येच राहते ती. हा, हिच्या बहिणीसारखी. तर पण आधी ना आम्ही गिफ्ट घ्यायला आलो, 2 दिवस टाइमच नाही भेटला ना पावसामुळं. आणि आत्ता पण एवढं पाणी होतं, तुम्ही बघितलंच असं नाही. तर कसे तसे करून आम्ही पोहोचलोय आता इकडं शॉपपर्यंत. आता पटकन काहीतरी घेतो आणि जातो. ॲक्च्युली लेटच होणार, तर मी त्यांना मेसेज पण केला का आम्ही नाही येते, पण त्या बोलल्या वांधा नाही, या तुम्ही, आम्ही वेट करतो तुमचा असं. तर मी आता आली आहे इकडं शॉपमध्ये, तर पटपट आता काहीतरी घेतो आणि मग निघतो. तर मी तुम्हाला तसं दाखवतीच काय घेईल ते, है ना. आम्ही ना आता गिफ्ट घेतलंय आणि बॅग पण घेतली आणि गिफ्ट पण घेतलं. तर इथं लय अंधार आला. तर गिफ्ट काय घेतलं मी ना तुम्हाला घरी जाऊन दाखवा नाही, कारण जे हिला घेतलं आणि तेच सेम आमच्या क्रिशूला पण घेतलंय, कारण दोघी फ्रेंड आहे. आता तिला घेतलं म्हणजे मला पण घ्यायचं असं आहे तिचं. तर मग मी ना आता हे व्यवस्थित मी पॅक केलंय, तर मग मी घरी जाऊन तुम्हाला दाखवणे का काय घेतलं. फक्त कलर डिफरंट आहे, बाकी सगळं सेमच आहे. तर मग घरी जाऊन मस्त व्यवस्थित शांती मी तुम्हाला दाखवणे. ओके, आता थोडीशी घाई पण आहे ना, नाही तर उशीर होईल आम्हाला. तर आम्ही निघतो, मग तिथे जाऊन मी तुम्हाला दाखवणे बर्थडे गर्ल दिव्या.
एक मिनिट, एक मिनिट.
पहिले विश माग, wish Divyanka. Happy birthday to you, happy birthday to you. तो खायला पण लागला. Dear Divyanka, happy birthday to you.
इधर इधर
तू दिला तिच्या हातात गिफ्ट. ते नको का घसा बसत त्याने.
इधर फोटो फोटो. अरे हातात घे.
शायनिंग मारायची.
ए, इधर बे.
બધાને જો.
Happy birthday.
Happy birthday, happy birthday. Okay, जाओ.
તમે જાઓ, મેં ઉતર ના ના, જઈએ છે.
ના ના, હા, જવા દે.
आणि गुड्डी त्याचा व्लॉग बनतोय. हा, सॉरी. ओके.
कोण?
એ બધી એક્શનો કરો તમે ખબર.
वो देख, वो देख.
એ પેલો કેક.
इथं इथं. ए, आम जोडला.
आता झाला हिचा हॅपी बर्थडे. बास रे अर्पित, तिला फार यांनी लईच खाऊ घातलं.
नाही नाही.
चीज बटर. आम्ही घरी आलोय आता आणि ना मजा आली, कारण आम्ही ना किती 2-3 महिन्यातून भेटलो असं का हो सगळे असे सोबत. एकदा आम्ही पार्कमध्ये ठेवलेलं, म्हणजे असंच गेट टुगेदर आणि स्वयंपाक करून घरून नेलेला आहे. प्रत्येकाने एक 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 पदार्थ आणलेला, तेव्हा आम्ही भेटलेलो. त्याच्यानंतर म्हणजे माझे भाऊ आणि भाऊजाई तर भेटतात, पण हा सगळा ग्रुप आहे ना असा 2-3 महिन्यानंतर आत्ता भेटलेला. ते पण त्या दिव्यांकाचा बड्डे होता ना, तर मग सगळ्यांना इन्व्हाइट केलेलं त्यांनी. तेवढी मजा आली आणि जेवण पण छान होतं तिथं. चाट आयटम लय जबरदस्त होती. लय काय काय खाल्लं आम्ही, मंचुरियन आणि ते मंचुरियन, मग दहीपुरी, मग काय होतं स्प्रिंग रोल, लय काय काय होतं. स्टार्टरमध्येच हे सगळं स्टार्टरमध्येच पोट भरलेलं, मग दुसरं काहीच नाही. असं नॉर्मल पनीरची भाजी आणि ते सगळं मागवलेलं, काजू करी, पण मस्त एकदम जबरदस्त जेवण होतं आणि मजा आली. सगळे जास्त दिवसातून भेटले ना, तर बरेच आम्हाला 11 वाजलेले. निघता निघता तर मी दाखवत तुम्हाला, तिला घेतलं ना जे बड्डे गर्लला गिफ्ट घेतलं तसं सेम क्रिशाला पण घेतलं, कारण दोघींची ना हाईट वगैरे सेमच आहे. ती एक वर्षाने छोटी, जिचा बड्डे होता ती, आणि क्रिशा मोठी आहे, पण तिची हाईट जास्त आहे आणि क्रिशाची छोटी आहे. तर मी तुम्हाला दाखवती काय घेतलं. एक आहे ना ही पर्स घेतली, एकदम छोटी पर्स आहे, 3 कप्पे आहे तिला. आणि अशी नाही आपण साईडला टिंगवतो तशी वाली, तिला आहे ना इथं म्हणजे आतमध्ये त्याच्या बंद दिलेले, कारण आता काय आम्ही खोलली नाही अजून ना.
हे आहे ना आतमध्ये बंद दिलेला आहे, तो जॉईंट करून मग आता जेव्हा वापरेन तेव्हा दिसनच आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर अशी सेम तिला अशी घेतली आम्ही पिंक कलरची आणि त्याला असं काही बटरफ्लाय वगैरे नव्हती, पूर्ण प्लेन होती आणि ही अशी फक्त इथं आहे ना स्क्वेअरची डिझाईन ती होती. तर अशी पिंक घेतली तिला, कारण आहे ना आम्ही तिला पिंक ड्रेस घेतला सेम असा फ्रॉक हा आहे ना असा. आणि हा आहे ना स्ट्रेचेबल आहे फ्रॉक, मस्त आहे, म्हणजे खाली कॉटन आहे इकडं आणि हे जो वरचा पार्ट आहे ना तो स्ट्रेचेबल आहे. ही अशी म्हणजे डिझाईन आहे, काय बोलतात त्याला, डंगरी टाईप, तर मस्त आहे. तिला आम्ही सेम असाच कलरचा फ्रॉक घेतला सेमच आणि सेम पर्स घेतली, फक्त हा ब्ल्यू आहे ना तसं तिचा पिंक आहे, मॅचिंग मॅचिंग आम्ही घेतलं. आणि इथं असे खिशे आहे दोन, खिशे पण मस्त आहे, स्ट्रेचेबल आहे, तर असे आहे आणि मस्त आहे एकदम. तर मग मला आवडली ना, तर आता कॉटन आहे ना, तर म्हटलं चालन आहे उन्हाळ्यामध्ये क्रिशूला. अजून आता इकडं पावसाळा चालू आहे पण संपला आता पावसाळा, आता नाही पाऊस पडणार. तर मग मी अशा दोन घेतल्या क्रिशाला, म्हटलं कुठं बाहेर गेलं ना का बरं आहे इझिली असं घालायला, जास्त जीन्स वगैरे आणि जास्त गरम होतं ना, त्याच्या खाली कसं आहे स्लॅक वगैरे घातलं तरी चालतं. तर हे घेतलं दोन आणि त्यांनी ना रिटर्न गिफ्ट दिलं, एक हे दिलं, पिकी बॅग दिली, पिंक कलरची मुलगी होती ना म्हणून क्रिशा एकटीच, तिची म्हणजे तिची फ्रेंड क्रिशा एकटीच आहे, तिच्या दुसऱ्या फ्रेंड नाही आहे, कारण ती ना इथं म्हणजे काही ऑनलाईन शिकते वाटतं इंडियाला, इकडं नाही शिकत, म्हणजे तिचे जास्त फ्रेंड नाही. आणि हे दोन चॉकलेट क्रिशाचे. क्रिशा गेली तर इतकी खुश झाली आणि मिठी मारून पार गोलच अशी गोलच फिरली उचलून. आणि हे एक दिलं, त्याच्यामध्ये हे कंपास बॉक्स आहे, पेन्सिल आहे, 5 पेन्सिल आहे, मग शार्पनर आहे, रबर आहे आणि हे सगळं ना स्केल आहे, पट्ट्या असं. तर हे सगळं दिलं त्यांनी. आणि मुलगी होती ना तर म्हणजे पिंक कलरचं दिलं आणि दुसरे मुलं पण होते ना ते 2-3, त्यांना त्यांनी ब्ल्यू कलरचं दिलं. तर असं सगळं आहे. आता सकाळी तर क्रिशाला अजून ना ऑनलाईनच क्लास आहे, पण सचिन जातील आहे. क्रिशाला अजून 2 दिवस ऑनलाईन सांगितलं, आता उद्या म्हणजे गुरुवारी ऑनलाईन, मग शुक्रवारी पण तिला ऑनलाईनच असतो, मग शनिवार रविवार सुट्टी. हा वीक असाच गेला जास्त, असं एक दिवस शाळेत गेली मग असंच गेलं पावसामुळं. तर चला आता मी ना इथंच आहे ना ब्लॉग एंड करते. आणि जे पण आवडलं असं ना व्हिडिओमध्ये तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय. अरे हा, सबस्क्राईब पण करा. Bye bye.